मित्रांनो, मी आता आलो आहे आपल्या माळव्याच्या शेतामध्ये. तर या ठिकाणी आपण दोन तीन आठवडे झाले माळवं लावलेले आणि आता जवळजवळ बघू शकता इकडं मेथीची भाजी जवळजवळ खायच्या अवस्थेमध्ये आलेली आहेत म्हणायचं. आता ह्याला फळं फुटतील आणि म्हणजे फटं फुटले होऊन जास्त पाला येतोय त्यावेळेस आपल्याला भाजी विक्रीला येते आणि त्यावेळेस चविष्ट अशी पण लागते. तर आता जरा थोडी कवळी त्याच्यामुळं कडसर पण लागू शकते म्हणतं, म्हणजे कडसर लागते भाजी, तर त्याच्यामुळं थोडीशी थोडं फटं फुटले म्हणजे व्यवस्थित लागते. तर असू द्या, तुम्हाला मी सर्व दाखवतो आपली मेथीची भाजी. तिकडं कोथिंबीर आहे, तिकडं लसण आहे, तिकडं मिरची आहे, तिकडं पत्ता आहे, फुलं आहे आणि कांद्याचं रोप पण टाकले. तर सर्व तुम्हाला दाखवतो. तर असू द्या. तर तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्ही न नवीन असाल तर आपलं चॅनल utreshwar Chate vloge हे सबस्क्राईब करून ठेवा आणि तुम्हाला मी दाखवतो सर्व. तुमचा वेळ न घालवता आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो बघा, ही आपली मेथीची भाजी तुम्हाला मी आत्ता दाखवली, जी भाजी हातामध्ये दाखवली होती तीच भाजी ही. तर बघा चार चार बोटाची अशी झाली उंचीला म्हणायचं. तर मोबाईल खाली टाकल्यानंतर बघू शकता असं दिसतीय. तर असं व्यवस्थित अशी भाजी आलेली बघा आणि थोड्या दिवसामध्ये खायला पण येईल व्यवस्थितपणे. असं फटं फुटल्यानंतर खायला येते, तर व्यवस्थित दिसते तुम्हाला पण बघा. आणि इकडे ह्याला लागूनच इकडे धनं पण टाकले बघा. तर हे धन आहे बघा. तर असं व्यवस्थित दिसतंय तुम्हाला. आणि हे सरीवर तर असं टाकलेलं आहे त्याच्यामुळं असं व्यवस्थित भोंडाला लागलेलं आहे. आणि ह्याच्याच शेजारी इकडं आपण मिरची लावलेली आहे. तर मिरचीला पण जवळजवळ बघा इकडं फटं फुटलेले तर फुटो व्हायला लागले आता. हे खाली बघू शकता इथं, तर हे फुटो व्हायला लागलं आता. आणि फुटवा झाल्यानंतर व्यवस्थित असं मिरच्या पण लागतील ह्याला. आणि ह्याच्याच शेजारी इकडं बघू शकता इकडं लसूण पण लावला आहे. तर असं व्यवस्थित असं लसूण पण आहे आणि ह्याला खात टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पांढरट पांढरट दिसतंय. तर ह्या लसणामध्ये सुद्धा मिरच्या आहेतच बघा, इकडे मिरच्या पण आहेत. आणि बघू शकता इकडं तुम्हाला दाखवतो फोकस करून. तर ह्याला लागले आहेत बघा, फाटे फुटलेले ह्याला. तर थोड्या दिवसामध्ये ह्याला कळी पण लागेल आणि व्यवस्थित असा लसूण पण उगवला आहे बघा, तुम्हाला दिसतंय. आणि आमच्याकडे लावतात पण आणि असा उगवला आहे पण. तर बघू शकता इकडं आता इकडं आलं आपलं हे कांद्याचं जे रोप टाकले ती. तर बघा असं उगवलं हे रोप. तर आता हे रोप आपल्याला घेवडा निघाल्याच्या नंतर लावून घ्यायचे घेवड्याच्या रानामध्ये, म्हणजे आपलं उन्हाळा जे येतोय त्या टायमिंगला आपल्याला हे कांद्याचं रोप असं लावून घ्यायचे. तर आता तिकडं तुम्हाला समोर दिसतंय, तर तिकडं आपलं बाकीचं flower आणि पत्ताचं रोप आहे आणि टमाट्याचे पण काही झाडं लावलीत. तर बघा ही टोमॅटोचे जी रोपं आहेत आपले, जी पाच पन्नास रोपं आपण लावली तर खाण्याकरता. तर बघा ह्याचं सुद्धा ग्रीनरी कशी आहे आणि ह्याला काटे पण असतात बघा, तुम्हाला दिसतात काटे पण. तर व्यवस्थित असं. तर बघा ही सर्व झाडांनी व्यवस्थित असं काटे हे ते सगळं लागले आणि झाडं पण व्यवस्थित झालेत असे. तर बघू शकता इकडं, तर हिरवं असं दिसतंय मस्त असं. हे कोथिंबीर आहे इकडं तुम्हाला दाखवलेली आणि तुम्हाला आता इकडं दाखवतो अजून पण. तर बघू शकता हे आपलं सगळी जी टोमॅटोची झाड आहेत, तर हे झाड टोमॅटोची सगळी. आणि ह्याच्याच कडीला इकडं flower आहे बघा. तर flower पत्ता, तर बघू शकता हे व्यवस्थित असं. आता ह्याला लगेच फुलं लागतात. एक टोमॅटोचं सांगायचं झालं तर एका दीड महिन्याच्या आसपास ह्याला फुलं लागतात आणि लगेच माल पण लागतोय. तर हे बघा पत्त्याचं झाड आहे, म्हणजे पत्ता गोबू. तर हे पण व्यवस्थित असं चिटकले तर, तर जास्त काही नाही, दोन चारशे लावले तर. तर ह्या प्रकारे तुम्हाला दिसतं बघा इकडं व्यवस्थित असं. तर ओली ओली लावले सगळं खाण्याकरता आपलं, म्हणजे कसं घरच्या घरी खाण्यासाठी जी लागते माळव म्हणायचं थोडक्यात. तर त्या प्रकारे असं लावलं. तर बघू शकता इकडं तुम्हाला दाखवतो बघा हे. तर या प्रकारे आपलं माळव आहे बघा. तर हे पत्त्याची झाड आहेत. तर ह्याला एक दोन महिन्यानंतर, दोन तीन महिने, दोन अडीच महिन्यानंतर ही काढणीला येते. तर लगेच आता ह्याला एक पंधरा वीस दिवसानंतर फुलं लागतात, म्हणजेच फुलकोबी म्हणतो त्याला आपण. तर त्याचीच झाड आहेत. तर असं व्यवस्थित दिसतंय बघा इकडं. आणि ह्याला तीन महिन्यानंतर ह्याचं सगळं रिकामं होतं विकून. आणि अशा प्रकारे आपली हे झाड आहेत आणि आपलं हे भाजीपाला आहे. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ, तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ती कमेंट करून आपल्याला नक्की कळवा. तर पुन्हा भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.